विद्यार्थी मित्रो, आपण ज्या प्रशालेमध्ये आता शिक्षण घेत आहोत ही प्रशाला फक्त पलूस किंवा पलूस तालुक्यापुरती मर्यादित नाहीये, तर याची पाळेमुळे हे सर्वत्र महाराष्ट्रभर पसरलेले आहेत. आणि तुमच्यापैकीच काही विद्यार्थी आहेत की त्यांनी आपल्या प्रशालेचं नाव हे देशभरामध्ये सुद्धा केलेलं आहे. मग ते खेळाच्या माध्यमातून असू दे, सामाजिक कार्याच्या माध्यमातून असू दे किंवा त्यांच्या शैक्षणिक असणाऱ्या अनेक गोष्टींच्या माध्यमातून असू दे. आज आपण एका विशिष्ट अशा सत्कार समारंभानिमित्त एकत्रित या ठिकाणी जमलेलो आहोत. तर या कार्यक्रमासाठी खास करून आजचा जो विषय आहे तो म्हणजे विविध स्पर्धा परीक्षेमध्ये निवड झालेले तुमच्यापैकीच काही विद्यार्थी आपल्या समोर इथं उपस्थित आहेत. सर्वप्रथम आपल्याच प्रशालेतील विद्यार्थी प्रसाद सतीश खासनीस याचं मी आपल्या प्रशालेतर्फे सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर त्याच्यासोबत व्यावसायिक आपल्याच प्रशालेचा विद्यार्थी आदित्य भारत थोरात या ठिकाणी तो उपस्थित आहे, त्याचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आणि प्रशालेचे उपमुख्याध्यापक आदरणीय RP Kadam सरजी, आमचे मार्गदर्शक धडस सरजी, सर्व शिक्षक बंधू भगिनी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रो, सन 2011 आणि 12 या वर्षामध्ये इयत्ता 10वीस टेक्निकल विभागामध्ये असलेला तुमच्यासारखाच एक सर्वसाधारण विद्यार्थी, आणि हा विद्यार्थी तसा तुमच्यासारखाच साधारण होता हे मला सांगायला फार आवर्जून वाटतंय की आज तो एका विशिष्ट अशा पदावर आहे आणि हे पद मिळवण्यासाठी अपार कष्ट करावे लागतात आणि या पदाला ते डिझर्व आहेत असं मला वाटतंय. तर प्रसाद सतीश खासनीस हा बॅच 2011-12चा विद्यार्थी, त्याचं प्रॉपर गाव पलूस आहे विद्यार्थी मित्रो. त्याचं शिक्षण BE mechanical असं झालंय आणि आपल्याला माहित आहे आपण UPSC MPSCच्या एक्झामच्या संदर्भात बऱ्याच काही गोष्टी ऐकत असतो. तर याच मधील MPSC मधून म्हणजेच राज्यसेवा 2023च्या परीक्षेमध्ये महाराष्ट्रातील 18व्या क्रमांकानं तो उत्कृष्टरित्या पास झालेला असं म्हणायला काय हरकत नाही. त्याचं स्वागत करूया आपण टाळ्या वाजवून.
आणि सध्या तो असिस्टंट रिजनल ट्रान्सपोर्ट ऑफिसर म्हणजेच RTO म्हणून कार्यरत आहे. त्याचबरोबर आपल्या या ठिकाणी प्रशालेमध्ये आणखीन एक आमचा विद्यार्थी म्हणजे आदित्य भरत थोरात, तो या ठिकाणी उपस्थित आहे. तो उत्कृष्ट असा व्यावसायिक आहे, तो BCom MBA झालेला आहे. तर या दोन्ही विद्यार्थ्यांचा या ठिकाणी आपण सत्कार करणार आहोत. मी प्रशालेचे उपमुख्याध्यापक, आमचे मार्गदर्शक गुरु आदरणीय RP Kadam sir यांना विनंती करतो की त्यांनी प्रसादचा या ठिकाणी बुके देऊन सत्कार करावा. अशा पद्धतीनं संपादन करायचं त्याचं उत्कृष्ट उदाहरण आपल्या समोर आहे. एखाद्या फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेणारा हा प्रसाद तुमच्यासारखाच असा हा आगळा वेगळा अवली आपल्या समोर उपस्थित आहे. आपण सुद्धा त्याच्यापासून अशाच पद्धतीची प्रेरणा घ्यावी हाच त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. कधीतरी आपणालाही आपल्या प्रशालेचं स्टेज भेटावं आणि आपल्या शिक्षकांच्या माध्यमातून आपला सत्कार व्हावा. हा सत्कार विद्यार्थी मित्र आपल्या हृदयामध्ये कोरला जातो. आपल्या प्रशालेच्या शिरपेचात हा एक मोठा तुरा आहे, लक्षात घ्या, तो मानलेला आहे. आणि या ठिकाणी हे दोघंही विद्यार्थी माझी उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद त्यांना करतो आणि इथं उपस्थित असलेल्या सर्वांचं धन्यवाद करतो आणि थांबतो. पुढील असणाऱ्या कार्यक्रमासाठी मी MS Patil मॅडमना विनंती करतो. काय? आणि एक महत्वाची गोष्ट मी विसरून गेलो, सॉरी फॉर that one. तर आपल्याच प्रशालेत एक विद्यार्थी बघा, हा आपल्या प्रशालेतील माजी विद्यार्थी बघा सौरभ रंगाटे, याची बघा उपजिल्हा अधिकारीपदी निवड झालेली आहे आणि तो आता या ठिकाणी उपस्थित नाही, पण त्याचे आपण अभिनंदन करूया, त्याचा आपण टाळ्यांच्या गजरात त्याचं अभिनंदन करूया. विद्यार्थी मित्रो, तो आज आला नाही इथं, पण तो ज्यावेळेस येईल त्यावेळेस निश्चितच आपण त्याचा सत्कार घेऊ आणि त्यांचं मनोगती ऐकू. आपणाला अशा प्रकारचे प्रोत्साहन आवश्यक आहेत. या ठिकाणी आल्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो आणि दडस सरांना विनंती करतो की त्यांनी आपले 2 मिनिटात मनोगत व्यक्त करावं.
विद्यार्थी मित्र, मी मुद्दाम म्हणलं एक मला 2 मिनटं द्या, मला बोलायची खूप इच्छा झालेली आहे. विद्यार्थी मित्र, मी नेहमी तुमच्या वर्गामध्ये जाईल तेव्हा सांगत असतोय, अनेक प्रकारचे उदाहरण सांगत असतोय. कालच एक उदाहरण सांगितलं होतं, आमच्या भावकीतली एक मुलगी डेप्युटी कलेक्टर झाली, म्हणजे चुलत चुलत भावाची, काल 10वी क मध्ये सांगितलं. आणि विशेष म्हणजे रात्रीच खबर आली सुंदरपैकी, माझा खास विद्यार्थी कदाचित मला थोडक्यात प्रसाद भेटलेला आहे. परमेश्वर प्रसाद देत असतो तसा हा प्रसाद माझा विद्यार्थी, त्याचा RTO मध्ये या ठिकाणी नंबर लागलेला आहे, MPC through याचं सिलेक्शन झालेलं आहे. मुलांनो, याच्या मागे भयंकर कष्ट आहे. पोस्ट ऑफिसमध्ये काम करत करत, तुम्हाला माहिती आहे पोस्ट ऑफिसचं काम काय असते, मी काय बाकीच्या गोष्टी जास्त बोलणार नाही, थोडक्यात बोलतोय. हे काम करत करत याने MPC तयार केलेली आहे.
आणि मी दहावीमध्ये तो होता तेव्हा मी क्लास टीचर होतो त्यांचे. पण अतिशय गुणवान विद्यार्थी होते, आज पण आहेत. फक्त तुम्ही आम्ही जे सांगतो शिक्षक मंडळी त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करता. आणि आपला आदित्य थोरात अतिशय गुणवान विद्यार्थी आहे. त्याच्या लग्नात मी हजर होतो, त्याने सगळ्यासमोर दर्शन घेतलं होतं आमचं शिक्षकांचं. हा फार मोठा अभिमान आहे आम्हाला, अगदी आकाशाला भिडल्यासारखं वाटतं. आल्या आल्या लगेच प्रसाद देत नमस्कार केला होता. आम्हाला काही नाही, तुम्ही फक्त मोठं झालं पाहिजे बघा. आम्हाला भरपूर मिळतंय, भरपूर भेटतंय. आणि मग हा प्रसाद विषय जर सांगायचं झालं म्हटलं तर अतिशय गुणवान, सालस, सांगितल्या पद्धतीने पण निर्डर, अजिबात न घाबरणारा. शंका आली की विचारणार, सर इथं मार्क का गेला? हे धाडस पाहिजे. काहीच मुलांमध्ये धाडस असतंय. तो म्हणणार इथं सर मार्क का गेला मला सांगा. मग काय दीर्घ रस्व वगैरे दाखवून त्याचं सांत्वन करावं लागायचं. आणि मग तो म्हणला ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तेव्हा लक्षात ठेवा की आपण एका चांगल्या शाळेमध्ये शिकतोय, नामवंत शाळेत शिकतोय. तुम्हाला अतिशय चान्सेस आहेत पुढे सरकायला, पुढे चांगल्या पोस्टवर जायचं. तुम्ही जर नीट ऑब्झर्व केलं असेल तर आज खेड्यापाड्यातलीच मुलं टॉपवर चाललेली आहेत, शहरातली मागे पडलेली आहेत. ज्या मुलांना आच आहे, हृदयापासून इच्छा आहे, ती समोर मुलं आहेत बघा. आदित्य कारखानदारीमध्ये अतिशय चांगलं काम करतोय. त्याचा स्वतःचा आता पेट्रोल पंप आहे, CNG भेटते इथं, खूप चांगल्यापैकी काम करतोय तो. आणि प्रसादचं तर तुम्हाला माहितीच आहे, तो तर RTO इथं सगळं नियमावली आहेत ना पुढे लावलेल्या NCCच्या आपल्या खोसरांनी लावलेल्या त्या सगळ्या यांना माहिती आहे त्याला. या मार्ग आता उद्या तुमची जर तुम्ही फोर व्हीलरमध्ये चालला, बेल्ट नाही, बेल्ट लावलं नाही, PVC नसेल तरी हात करणार, उभा करणार, इकडे या, बाहेर साईडला घ्या, या साईडला. तर ही पोस्ट आहे त्यांची. अतिशय चांगल्या पोस्टवर मुलं चाललेली आहेत. रंगाटी नावाचा विद्यार्थी डेप्युटी कलेक्टर होतोय, आपल्या 11वी 12वीला तो होता आपल्या ज्युनियर कॉलेजला. तर तुम्ही सुद्धा या लोकांचं अनुकरण करा, खूप मनापासून अभ्यास करा. अरे तुम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी पोहोचू शकता. जिद्द पाहिजे बघा, चिकाटी पाहिजे, वाटल ते होऊ दे. डोंबारीची मुलगी जर तहसीलदार होत असेल तर आपल्याला काय अडचण आहे? काहीच अडचण नाही. तुम्हाला अनेक उदाहरण सांगितले आहेत. तेव्हा लक्षात ठेवा, तुम्ही अशा लोकांचं मार्गदर्शन घ्या, यांना भेटा, कसं केलं काय केलं, आता तीच मार्गदर्शन थोडक्यात आता प्रसाद करणार आहे तुम्हाला, प्रसादनं ते करावं असं त्याला विनंती.
नमस्कार.
मी 2011-12 नंतर म्हणजे एक जवळजवळ एक तप झाला असेल, 12 वर्षानंतर या स्टेजवर येतोय. आणि या मुमेंटचं एकच कारण आहे की मी एक अचिव्हमेंट केली आहे जी तुम्हीसुद्धा करू शकता. मी आज सध्या पोस्ट ऑफिसमध्ये काम करतो आहे आणि ते करत करत मी प्रिपरेशन चालू ठेवली. म्हणजे जरा जास्तच वेळ लागला, पण थोडक्यात सांगतो की 6 वर्षाचा हा संघर्ष आहे. तुम्ही एक प्रॉपर स्ट्रॅटेजी, तुमचा एक वेगळं प्लॅनिंग करून तुम्ही हे सक्सेस अचीव करू शकता. तुम्हाला तुमचं जे पॅशन आहे ते तुम्ही फॉलो करा, कोणताही स्ट्रेस घेऊ नका. आणि आता 2047पर्यंत भारत सध्या विकसनशील देश आहे, त्याचं विकसित देशात रूपांतर कसं करावं ही तुमच्याकडे संधी आहे. तुम्ही एक यूथ आहात, यूथ बनणार आहात. असं माझं म्हणणं आहे की <clears throat> तुम्ही तुमची पॅशन फॉलो करा आणि सगळे तुमचे शिक्षक वगैरे तुमच्या सपोर्टमध्ये आहेत. हे माझं मनोगत व्यक्त करून मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि मी माझ्याकडे आत्ता सध्या शब्द नाहीत, जास्त तयारी पण केली नाही, अचानक आलो आहे, त्यामुळं मी थांबतो.
आज आपल्या शाळेच्या दृष्टीने एक अभिमानाची बाब आहे. आपल्या प्रशालेचे दोन माजी विद्यार्थी आणि हे आज आपल्या भारतीय सेवेमध्ये रुजू होत आहेत. एक उपजिल्हाधिकारी तर एक क्लास 1 ऑफिसर परिवहन विभाग, ज्याला आपण RTO असा शब्द म्हणतो, त्याच्यामधला क्लास 1 ऑफिसर ही उच्च पदवी प्राप्त करणारे हे आपले माजी विद्यार्थी खासनीस, आणि दुसरा उपजिल्हाधिकारी म्हणून ज्याची निवड झालेली आहे तो सौरभ रंगाटे. हे दोन विद्यार्थी आपल्याकडं, मला वाटतं तू तर आपल्याकडं पाचवीपासूनच होतास आणि मला सुद्धा भाग्य आहे कारण का मी या विद्यार्थ्याला गणित शिकवण्याचा लाभ घेतलेला आहे, जॉमेट्री मी त्याला शिकवली होती. तर असे दोन विद्यार्थी ज्यांनी आपल्या शाळेचं नाव उज्ज्वल केलं आणि मी त्या दोन्ही विद्यार्थ्यांना आमच्या प्रशालेच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं, सर्व शिक्षक बंधू भगिनी यांच्या वतीनं, सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचा पुढील कालावधी अगदी यशाचा आणि भरभराटीचा आणि चांगला जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तुम्हाला घेण्यासारखं आहे, तुम्ही सुद्धा या व्यासपीठावर यावं आणि अशा पद्धतीनं एक प्रेरणादायी गोष्ट घडून जावी आणि तुम्ही आपल्या मनामध्ये ठरवावं की आपण सुद्धा एक काहीतरी होऊन या प्रशालेमध्ये यायचं आहे आणि ते खूणगाठ आजच तुम्ही बांधा की आपल्या असे असंख्य विद्यार्थी आहेत पण आपल्यापर्यंत ते आत्ता आलेले नाहीत किंवा येऊन गेलेले आहेत काही. तर असे असंख्य विद्यार्थी आहेत की जे देशाच्या, परराज्याच्या किंवा विविध आंतरराष्ट्रीय ठिकाणी ते काम करतायत आणि आपल्या शाळेचं नाव, आपल्या गावाचं नाव तिथं उज्ज्वल करण्याचं ते काम करतायत. पुनश्च एकदा सर्वांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.